मुळात मी ज्या विषयावरती ठीक आहे मी निवडणूक लढवणार मी निवडणूक लढवणार तर शंभर टक्के वसंत निवडणुकीच्या रिंगणात असणार याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही आहे परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये हो मी आदरणीय शरद पवार साहेब असतील खासदार सुप्रियाता सुळे असतील शिवसेनेचे खासदार संजय राऊत साहेब असतील किंवा काँग्रेसचे सगळे नेते काँग्रेसचेसुद्धा बाड्या नेत्यांचे मी मुंबईमध्ये भेटी घेतल्या प्रत्येकाला मी पुणे शहरामध्ये कशा प्रकारे एक मोठ बांधली जाऊ शकते हे मी प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न केला परंतु हे सगळं करत असताना मी निवडणूक लढणार ह्या विषयावरती मी स्टिक होतो मी ठाम होतो आणि आजसुद्धा मी त्याच विषयावरती ठाम आहे त्यामुळं वसंत मोरे निवडणुकीला असताना कोणतीही निवडणूक कोणतीही निवडणूक पुणे शहरामध्ये एकतर्फी होणार नाही याची मी खात्री देतो नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज ठाकरे असं असं बोल असं बोललं जाते की तुमची पोस्ट ही राज ठाकरेंना डिवचणारी राज ठाकरे भाजपमध्ये गेले आणि त्यानंतर भाजपमध्ये कोणी मला नाही वाटत की तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय राजसाहेब भाजपमध्ये गेलेले नाही आहेत आणि माझी कुठलीच पोस्ट मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून सांगतोय की वसंत मोरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य राजसाहेब ठाकरे अमित साहेब ठाकरे यांच्यावरती मी आजपर्यंत एक शब्द सुद्धा बोललेलो नाही आणि मी कोणाला दिवसलेलो पण नाही मी भविष्यात आयुष्यात डिवसणार सुद्धा नाही आताची माहिती अशी आहे की राज ठाकरे जे आहेत ते शिवसेनेच्या धनुष्य बानावरती त्यांचे उमेदवार जे करणार आहेत तर काय वाटतं मनसेकडे इंजिन असताना धनुष्य मग का त्यांना घ्यायची वेळ येते नाही मी आता पक्षातनं बाहेर पडलेलो आहे मी पक्षाच्या ध्येय धोरणांपासून मी फारकत घेतलेली आहे आत्ता मी एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये पुणे शहरामध्ये आहे आणि मला वाटतं मी एकला चलोरे या विषयावरती पुणे शहरात काम राहील तुम्ही म्हणताय का तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात तुम्ही महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांना भेट त्या पक्षांनी नेत्यांनी देखील चर्चा केली तुम्ही मला मोरे अपक्ष लढणार वसंत मोरे, वसंत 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 मोरे शंभर टक्के पहिल्यापासून अपक्ष किंवा पक्षातून बाहेर पडले मी एक मोड बांधण्याचा प्रयत्न केला योग्य वेळी ह्या सगळ्या घडामोडींमध्ये या सगळ्या घडामोडी अजून थोडी रंगत येऊ द्यात ह्या सगळ्या विषयामध्ये मी या सगळ्या पाईपलाईनमध्ये होतो आणि ह्या पाईपलाईनमध्ये असताना कुणी कुणी माझ्या वाटेमध्ये काटे टाकले ते सगळे काटे मी योग्य वेळी बाहेर काढणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मला ज्या पुणेकरांसमोर मांडायच्यात की एखादा कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जेव्हा स्वाभिमानाने बाहेर पडतो आणि तो एका दिशेने पुणे शहराला कसं तरी सुखी समाधानी शांततेच्या माध्यमावरती मार्गावरती नेण्यासाठी प्रयत्न करत असतो वेगवेगळ्या पक्षांना या सगळ्या गोष्टी समजून सांगत असतो त्यावेळेस नक्की माशी कुठे शिंकते नक्की पाणी कुठं मुरतं हे येणाऱ्या काळामध्ये मी ऑन स्टेज सांगणार आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताल की हा माझ्याकडं बाय प्रूफ आहेत जर मी त्या संपूर्ण समोरासमोर मांडल आणि त्यानंतरनं मग या महाराष्ट्राला कळेल की एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता ज्या वेळेस काहीतरी वेगळी भूमिका घेतो त्यावेळेस ते त्याच्या वाटेमध्ये किती प्रकारे किती मांजरं आडवी जातात किती लोकं आडवी येतात आणि तरीसुद्धा मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे मी अपक्ष म्हणलं तरी आता निवडणूक लढवण्याची माझी तयारी शंभर टक्के आहे ब्युरो रिपोर्ट एच एन नेटवर्क